नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
महालक्ष्मी नगरात अज्ञात इसमाचा निर्घृण खून, शहापूर परिसरात खळबळ. शहापूर पोलीस ठाणे हद्दीत खळबळ उडवणारी घटना उघडकीस आली असून कृष्णा नगरसमोरील महालक्ष्मी नगर परिसरातील परक्या रानात एका अज्ञात इसमाचा निर्घृण खून झाल्याचे समोर आले आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मृत इसमाचा रुमालाने गळा आवळून तसेच मोठ्या दगडाने ठेचून खून करण्यात आला असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळावरील परिस्थिती पाहता हा खून अत्यंत नियोजनपूर्वक करण्यात आला असावा, अशी शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे. सकाळच्या सुमारास काही नागरिकांना रानात मृतदेह आढळून आल्यानंतर त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, PSI Mahavir Kute तसेच DB पथकाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिसरात पंचनामा करून पुरावे संकलित करण्यास सुरुवात केली असून फॉरेन्सिक तपासाने नमुने पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मृत इसमाची ओळख अद्याप पटलेली नसल्याने पोलिसांकडून हरवल्याच्या तक्रारी, आसपासच्या CCTV footage तसेच स्थानिकांकडून माहिती घेण्याचे काम वेगाने सुरू आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून आरोपींचा शोध घेण्यासाठी विविध पथके तयार करण्यात आली आहेत. परिसरातील संशयित व्यक्तींची चौकशी सुरू आहे. नागरिकांनी अफवा पसरू नयेत व पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत.